हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर. बघा, मी आज एक नवीन छान असं कॉफी घेऊन आलेली आहे. तुम्हाला आवडेल नक्कीच असं I hope मला वाटतं. बघा, कोल्ड कॉफी आहे आणि उन्हाळ्यात कोल्ड कॉफी म्हटलं की सर्वांनाच आवडतं. आणि बघा, खूप छान होतं हे, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. एक बाऊल घेतले मी, ह्यामध्ये आता एक कप एक चमचा आपल्याला कॉफी घ्यायची आहे. कॉफी जास्त घ्यायची नाही आहे कॉफी पावडर, नाहीतर कडू होईल ते, मूड सगळा खराब होईल मग पिण्याचा. आणि एक चमचा कॉफी प्लस टू चमचे आपल्याला शुगर घ्यायचं आहे आणि गरम पाणी दोन चमचे घालायचं आहे. बघा, तुमच्याजवळ जर कॉफी ते ब्लेंड करायचं असेल तर तुम्ही त्याच्यानं करू शकता. मी हे माझ्याजवळ असं रोबोट आहे त्यामुळे मी ह्याच्यानंच ब्लेंड करून घेते. एक मिनटाच्या आत, एक तीन चार सेकंदाच्या आतच हे तयार होऊन जातं पटकन, खूप वेळ असं फेटायला लागत नाही. ह्याला फेसाळलेली कॉफीसुद्धा म्हणतात आणि खूप छान लागतं हे असं. बघा, मी तुम्हाला दाखवते असं बाउल तिरकस करून कसलं भारी असं फेसाळलेलं छान हलकं फुलकं होतं ते एकदम असं. बघा, आता हे आपलं रेडी आहे. डालगोना कॉफीसुद्धा म्हणतात ह्याला आणि खूप क्रेज आहे ही आताच्या नवीन पिढीमध्ये पिणाऱ्या मुलांच्यामध्ये किंवा मुलींच्यामध्ये. आता मी इथं थंड दूध घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आईस. ऑप्शनल आहे, जर तुम्ही कोल्ड जर दूध घेतलं असेल फ्रीजमधलं तर आईस नाही घातलं तरी चालतं. हे फक्त माझं नॉर्मल थोडंसंच थंड होतं म्हणून मी त्यामध्ये आईस टाकले. बघा, आता हे आपलं तयार करून घेतलेलं डालगोना कॉफीचं प्रीमिक्स ह्यामध्ये ॲड करायचं आहे. नाही हलवलं तरी चालतं किंवा हलवलं तरी चालतं चमच्यानं. आणि थोडंसं आपलं काहीतरी असं साईडला गार्निशिंग करायचं. खूप छान होतं हे, असं मस्तच होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर thank you.